या ठिकाणी दीप प्रज्वलन करायचं आहे. सन्माननीय सुनीलजी पाटील साहेब, सन्माननीय निलेश पाटील आणि अन्य सर्व मान्यवर, आपणा सर्वांचं या ठिकाणी शिवसेना वाडा तालुका आणि स्वराज्य प्रतिष्ठान यांच्या वतीनं आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि आपणा सर्वांच्या वतीनं या प्रतिमांचं या ठिकाणी पुष्पार्घ अर्पण करून आपल्या ठिकाणी पूजन करायचं आहे. तसेच दीप प्रज्वलनासाठी मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते हे दीप प्रज्वलन आहे ते करायचं आहे. शिवसेना व स्वराज्य प्रतिष्ठान वाडा तालुका यांच्या वतीनं आज या ठिकाणी सन्माननीय भिवंडी ग्रामीणचे लोकप्रिय आमदार शांताराम मोरे साहेब आणि चिंगळे ग्रामपंचायत उपसरपंच सन्माननीय मनीषभाई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी गौरव समाज रत्नाचा 2025 हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन केलं जात आहे. महाराष्ट्राच्या आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला या ठिकाणी आजच्या मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी आता दीप प्रज्वलन पार पडत आहे. तमसो मा ज्योतिर्गमय हा भारतीय संस्कृतीचा संदेश आहे. अंधाराकडून प्रकाशाकडे जाणं, सत्याकडून सत्याकडे जाणं, या सर्वांचं प्रतीक म्हणजे दीप प्रज्वलन. आणि हे दीप प्रज्वलन या ठिकाणी वाडा पंचायत समितीचे माजी उपसरपंच सन्माननीय अमोलजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची. दीप प्रज्वलनाने सुरुवात करूया कार्यक्रमाची. हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची आणि या भारतीय संस्कृतीप्रमाणे या मी इथल्या स्वयंसेवकांना विनंती करतो की या ठिकाणी जे पंखे चालू आहेत ते थोड्या वेळानं ऑफ करायचे आहे. या ठिकाणी दीप प्रज्वलन सुरू आहे. दरम्यान आमचे सत्कार मूर्ती मुस्तफा कदम सर यांना सुद्धा विनंती करतो की आपण या दीप प्रज्वलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब, तसेच भिवंडी ग्रामीणचे लोकप्रिय आमदार सन्माननीय शांताराम मोरे साहेब, शब्द MASHALचे संपादक सन्माननीय शरदजी पाटील साहेब, जितेश मंटी पाटील, स्वाभिमान संघटना पालघर जिल्हा आणि त्यांच्या समेत अन्य सर्व मान्यवरांच्या ठिकाणी सन्माननीय सचिनजी पाटील तसेच सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा स्वराज्य प्रतिष्ठान व शिवसेना वाडा तालुका यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष हार्दिक स्वागत. भिवंडी ग्रामीणचे लोकप्रिय आमदार सन्माननीय शांतारामजी मोरे आणि चिंगळे ग्रामपंचायतीचे उपसरपंच सन्माननीय मनीषभाई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी गौरव समाज रत्नांचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय आणि या प्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. या ठिकाणी दीप प्रज्वलन मान्यवरांच्या शुभ हस्ते पार पडत आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचा राजा, मराठी मनातला मानबिंदू म्हणजे शिवराय. ज्यांचं नाव घेताच रक्तात सळसळतो, स्वाभिमान जागृत होतो, ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, जयवंत, पुण्यवंत, न्यायवंत असा जाणता राजा. या जाणत्या राजाचं प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पार पडलेलं आहे. वडा तालुका महिला संघटक रेश्माताई पाटील आणि सर्व मान्य. धन्यवाद. आपलं या ठिकाणी आयोजकांच्या धन्यवाद. जयंत पाटील यांचे या ठिकाणी स्वागत आणि सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि शिवसेना यांचे या ठिकाणी स्वागत आणि सन्मान या ठिकाणी आयोजकांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. तसेच या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आणि रमेश पाटील यांच्या शुभ हस्ते हे स्वागत आणि हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. तसेच मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय वाडा तालुक्याचे माजी उपसभापती अमोलजी पाटील साहेब यांचे स्वागत आणि सन्मान करण्यासाठी मी, तसेच आजच्या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले सन्माननीय या ठिकाणी अमोलजी पाटील यांचे स्वागत आणि सन्मान अच्युत पाटील आणि जयेश पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न. सन्माननीय विकास पाटील यांच्या ठिकाणी स्वागत आणि सन्मान करायचे. तसेच या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले रत्नाकर जाधव, मंचावरील सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा, आपणा सर्वांचं पुनश्च एकदा या ग्राम स्वराज्य प्रतिष्ठान आणि शिवसेना वडा तालुका यांच्या वतीनं आपणा सर्वांचं
आणि स्वराज्य प्रतिष्ठान यांच्यातर्फे आयोजित आजचा हा जन्मदिवसाचा सोहळा आपण समजू. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शिवसेना नेते प्रकाश पाटील साहेब आणि ज्यांचा आज जन्मदिवस आहे ते मोरे साहेब, जे या भागामध्ये एक अतिशय चांगलं काम ज्यांचं आपण बघतो, त्यांनी आपल्या आमदारकीमधून मी प्रत्येक वेळेस बघितलं आहे की त्यांनी प्रत्येक वेळेस ह्या भागामध्ये सुद्धा, इतर भागामध्ये जर करतातच, पण माझ्या ह्या विभागामध्ये सुद्धा त्यांचं चांगलं काम आहे. तर मी त्यांना पुढच्या वाटचालीसाठी त्यांना धन्यवाद देतोय आणि असंच त्यांच्या हस्ते समाजाचं कार्य होत राहो. तसेच याच्या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आणि खास करून आमचे जे मनीष पाटील सर आहेत, आज त्यांचा जन्मदिवस आहे, तर त्या निमित्तानं हा जो योगायोग जुळून आलेला आहे आणि हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर त्यांच्या भावी आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. कारण मनीष पाटील सर सुद्धा या विभागामध्ये बघतो मी एक चांगलं नेतृत्व उदयाला येत आहे आता. त्यांनी आपली नोकरी सोडून, स्वतःची सरकारी नोकरी सोडून आणि आज ते ह्या क्षेत्रात, राजकीय क्षेत्रामध्ये आणि चांगलं सामाजिक काम करताना दिसतंय. एक चांगलं वक्तृत्व त्यांच्याकडे आहे आणि मी प्रत्येक वेळेस त्यांना बघतो आणि ते माझ्याकडून पण कधी कधी विचारतात का आपण कसं करायचं, मी त्यांच्याकडून सल्ला घेतो, ते सुद्धा माझ्याकडून सल्ला घेतात आणि अशा प्रकारे ते पुढे जातात आणि त्यांनी अजून पुढे जावं आणि त्यांच्या हातून या विभागाची सेवा व्हावी, या विभागाचा विकास व्हावा. एक उदयाला येणारं हे नेतृत्व मला दिसतंय याच्यापुढे आमच्या कडूस विभागामध्ये. आम्ही निश्चितच त्यांना यापुढे अशा प्रकारे साथ देत जाऊ. तर तुम्ही आम्हाला बोलवलं आणि या सत्कार मूर्तीसहित माझा पण तुम्ही सत्कार केला, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुमारे 103 किलोमीटर हा प्रवास असतो. या स्पर्धेत सहभागी होणारा एकमेव भारतीय तिरंगा घेऊन धावणारा हा क्रीडापटू म्हणजेच कुणाल आणि या कुणालच्या वडिलांचं या ठिकाणी स्वागत आणि सन्मान हा पुरस्कार देऊन त्यांचं स्वागत केलं जात आहे. जो सफर की शुरुआत करते हुए वही मंजिल को पार करते हैं. प्रयोग आधुनिक शेतीची कास धरणारे, आतापर्यंत अनेक राज्यस्तरीय पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. शेती आमचा श्वास आणि शेती आमचा ध्यास हे ब्रीदवाक्य घेऊन वाटचाल करणारे अनिल पाटील करुणी 30 भर काळ्या मातीची 30 पैकी 232 पुस्तके निवडली गेली आणि त्यात वाडा तालुक्यातील मुसाने शाळेचे शिक्षक दिनेश जाधव सर यांचे स्वप्नांचा पाठलाग हे पुस्तक निवडले गेले. खरंच हे आमच्या या वाडा तालुक्याच्या शिक्षण विभागासाठी भूषणावह. प्रत्येक यशाचे पाऊल ज्यांच्याकडे वळते, विद्यार्थ्यांना कसे घडवावे हे ज्यांना पाहून कळते, प्रत्येक सत्कार्याला ज्यांचे पाठबळ मिळते, कर्तव्य म्हणजे काय हे ज्यांना पाहून कळते, अशा या कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्वाने प्रकाश पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. हृदयातल्या आदराचे प्रतीक म्हणजे सत्कार, काळजातल्या मायेचे संचित म्हणजे सत्कार, कर्तृत्ववान मस्तकावरून सन्मानाचा आसमंती दरवळावा. आपणास पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. गडकिल्ले संवर्धनासाठी हा पुरस्कार आपणास या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. कल्पेश जाधव सर आपलं पुढे कायापालट करणारे, खेड्यापाड्यातील प्रत्येक शाळेत भौतिक सुविधांबरोबर डिजिटल साहित्य मिळवून देणारे कल्पेश ठाकरे अर्थात त्यांची ग्रामसेवा प्रतिष्ठान ही संस्था एक गौरव केले जात आहे. प्रभाकरजी मोरे, आसफी विद्यालय उचट यांच्या या ठिकाणी हा ग्राम स्वराज्य प्रतिष्ठान आणि शिवसेना वाढा त्यांचे कर्तृत्व, त्यांची ओळख जगाला करून देत असतात. आणि असंच हे व्यक्तिमत्व म्हणजे मुस्तफा सर की ज्यांनी 20 वर्षापूर्वी एक छोटंसं रोपटं या कुडूसमध्ये लावलं, त्याचा वट गौरव आपल्या कार्याचा, गौरव आपल्या कर्तृत्वाचा, गौरव आपल्या यशाचा आणि गौरव आपल्या देशाचा. आणि म्हणून हा आपला या ठिकाणी स्वराज्य प्रतिष्ठान आणि आपलं सर्वत्र सर्वत्र गुणगुणताना दिसतोय. आणि या सगळ्या उत्कृष्ट शाळेच्या गुणवंतांचा, या गुणीजनांचा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते हा गौरव प्रतिनिधी आलाय का कोणी?
तुमच्या यशाची इंद्रधनुष्य तुम्हाला शुभेच्छांच्या सत्कारांनी फुलून जाऊ या सदिच्छेसह आपलं खूप खूप अभिनंदन आणि आपणास पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी नितेश वासुदेव पाटील हे आपटी सारख्या खेडेगावातून या गट विकास अधिकारी पदावर MPSCच्या माध्यमातून त्यांची निवड झालेली आहे. त्यांचं आपल्या सर्व मान्यवरांच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस UPSC साठी सुद्धा आमच्या आपल्या शुभेच्छा. त्याचे नेते यांचं स्वागत आणि सन्मान करण्यासाठी मी विनंती करतोय निलेश पाटील आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक मनीष पाटील यांना विनंती करतोय की आपण आजचे प्रमुख अतिथी सन्माननीय प्रकाशजी पाटील, शिवसेना नेते, यांचं स्वागत आणि शाही सन्मान या ठिकाणी, या मान्यवरांचं स्वागत आणि सन्मान या ठिकाणी मनीष पाटील आणि निलेश पाटील यांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते ही मायेची भगवी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत आणि सन्मान आपल्या ठिकाणी करायचा आहे. आजचे आपले प्रमुख अतिथी सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब, शिवसेनेचे नेते, या तालुक्यावर त्यांचं विशेष प्रेम आहे असे दराने आनंदाच्या या समयाला लाख मोलाचे तुम्ही पाहुणे आणि पुढील आपले पाहुणे सन्मान सत्कार मूर्ती आजचे ज्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा गौरव समाज रत्नांचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. ते भिवंडी ग्रामीणचे लोकप्रिय आमदार सन्माननीय शांतारामजी मोरे साहेब यांचं स्वागत आणि सन्मान करण्यासाठी मी या गावचा प्रथम नागरिक प्रेमा नांगरे आणि गिरीश पाटील, ग्रामपंचायत सदस्य, या गावच्या सरपंच प्रेमा नांगरे आणि ग्रामपंचायत सदस्य गिरीश पाटील यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते आजचे आपले प्रमुख अतिथी सन्माननीय शांताराम मोरे साहेब, भिवंडी ग्रामीणचे लोकप्रिय आमदार, की ज्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी गौरव समाज रत्नाचा 2025 हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. आपलं या ग्रामपंचायतीच्या वतीनं, या गावच्या वतीनं आपलं खूप खूप
सर्वांना शुभ संध्याकाळ. दिलेल्या या सन्मानाबद्दल उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर हे यश माझ्या एकट्याचं नसून खूप लोकांचा सहभाग यात आहे, ज्यात माझे आईवडील, कुटुंब, मित्र, तसेच कळत नकळत खूप लोकांचा सहभाग यात लाभला आहे. त्या सर्वांचेही आभार मानतो. तसेच येणाऱ्या पुढील काळात जनतेची सेवा करण्याचे कार्य माझ्या हातून होईल यासाठी यासाठी मान्यवरांचे आशीर्वाद आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छा लाभतीलच याची अपेक्षा बाळगतो आणि इथे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
द्यावे असे आपणास विनंती. इथल्या प्रत्येकाला वाटते तुझ्यासाठी आशीर्वाद मागावा, एवढं मोठं व्हावं की तुझा हात आभाळाला लागावा. पुन्हा एकदा तुझं खूप खूप अभिनंदन. मी त्याच्या पालकांना सुद्धा विनंती करतोय, हे सर्व पुरस्कार सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब यांच्या हस्ते हे सर्व पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. आजच्या आपल्या प्रमुखातील सन्माननीय शिवसेना नेते सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी. या शाळेचे हरिपाठ विद्यालयाचे मुख्याध्यापक संदेश पाटील आपणास सुद्धा विनंती असेल, कृपया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.